काय करून दाखवणार?
मी
काय सांग, काय सांग?
चक्रासन.
हं?
चक्रासन.
हे चक्रासन म्हणायचं याला. कर बघूया. हे चक्रासन म्हणायचं याला.
तू करतेस ते धनुरासन आहे.
नाही, चक्रासन म्हणतात.
हे हे मकरासन आहे.
ए, चक्रासन म्हणतात ह्याला.
चक्रासन म्हणतात का मकरासन म्हणतात?
चक्रासन म्हणतात ह्याला.
सरदा काय म्हणतात सांग? चक्रासन.
चक्रासन.
चक्रासन का मकरासन?
चक्रासन.
चक्रासन म्हणतात का? धनुरासन धनुरासारखं व्हायचं.
हम्म, धनुरासन.
पोटावर असते झोपून.
ते नौका.
ते द-
अगं, पोटावर झोपून असं पाय हे वर- पाय वर.
ए, सांग ना तू कसली असली म्हणायची ले लेडी योगा?
स्टार्ट केलं नाही.
मग तुला माहिती नाही काय? नाही स्टार्ट केलेलं. <laughs> तुला काहीच येत नाही मग बस.
मला एक
हे तर
माझं हेअरबँड गेलं नाही, ते सगळं एकच आहे म्हणायचं.
कट कट कट.
हे चांगलं आहे की.
कुठला?
होय ते.
काय करून दाखवणार?
मी
काय सांग, काय सांग?
चक्रासन.
हं?
चक्रासन.
हे चक्रासन म्हणायचं याला. कर बघूया. हे चक्रासन म्हणायचं याला.
तू करतेस ते धनुरासन आहे.
नाही, चक्रासन म्हणतात.
हे हे मकरासन आहे.
ए, चक्रासन म्हणतात ह्याला.
चक्रासन म्हणतात का मकरासन म्हणतात?
चक्रासन म्हणतात ह्याला.
सरदा काय म्हणतात सांग? चक्रासन.
चक्रासन.
चक्रासन का मकरासन?
चक्रासन.
चक्रासन म्हणतात का? धनुरासन धनुरासारखं व्हायचं.
हम्म, धनुरासन.
पोटावर असते झोपून.
ते नौका.
ते द-
अगं, पोटावर झोपून असं पाय हे वर- पाय वर.
ए, सांग ना तू कसली असली म्हणायची ले लेडी योगा?
स्टार्ट केलं नाही.
मग तुला माहिती नाही काय? नाही स्टार्ट केलेलं. <laughs> तुला काहीच येत नाही मग बस.
मला एक
हे तर
माझं हेअरबँड गेलं नाही, ते सगळं एकच आहे म्हणायचं.
कट कट कट.
हे चांगलं आहे की.
कुठला?
होय ते.